नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्त्रियांना साड्या घालणे व घेणे हे खूपच आवडते. स्त्रियांना दररोज नवनवीन डिझाईनच्या साड्या घालणे खूपच आवडते. अशाच सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या सिमरच्या साड्यांचे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही सिमरची साडी दिसायला खूपच आकर्षक आहे. सिमरच्या साडीमध्ये सिक्वेन्स जरीची लायनिंग असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक आहे. त्या साडीची बॉर्डर ही जरीची असल्यामुळे ती साडी एकदम उठावदार दिसत आहे. साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे त्या साडीला एकदम आकर्षक लुक येत आहे. ती साडी तुम्ही एखाद्या पूजापाठसाठी किंवा एखाद्या इव्हेंटसाठी, छोट्या मोठ्या फंक्शनसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. तुम्ही ही साडी ऑफिस वेअरसाठी सुद्धा कॅरी करू शकता. तुम्हाला ही साडी मार्केटमध्ये 900 ते 1500 रुपयापर्यंत मिळेल. या साडीचे मार्केटमध्ये खूप सुंदर असे कलरसुद्धा पाहायला मिळतील. ही साडी तुम्हाला मॉडर्न व स्टायलिश लुक देण्यासाठी एकदम एकदम बेस्ट आहे. या साडीमध्ये तुम्हाला खूपच सुंदर असे कलरसुद्धा पाहायला मिळतील. दुसरी साडी ही जयपुरी प्रिंटची आहे. साडीवर खूपच सुंदर असे सिक्वेन्स लायनिंग आहे व जयपुरी प्रिंट आहे आणि ब्लाऊज हे हेवी एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. असे ब्लाऊज तुम्ही फुल स्लीव्जचे स्टिच केले तर तुमचा लुक एकदम ट्रेडिशनल दिसेल. तुम्हाला ही साडी मार्केटमध्ये घ्यायची असेल तर ही साडीची किंमत तुम्हाला मार्केटमध्ये जवळ 700 ते 800 रुपयापर्यंत सहज मिळेल. ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला खूपच सुंदर कलरसुद्धा पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.